बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार हा विजय कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आमच्या सर्व शिवसैनिकांचा महिला आघाडी असेल युवा सेना असेल त्यांचा सगळ्यांचा विजय म्हणत आहे मी आणि माझे आई वडील आणि साहेबांचे आई वडील त्यांच्या पुण्याही हा विजय झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही <laughs> ज्यांनी टीका केली त्यांच्या नातावरची विजय झालाय असं म्हणायला काय हरकत नाही <laughs> लाडक्या बहिणीचा हा विजय असं म्हणायला काय हरकत नाही या विजयाला पात्र लाडक्या बहिणीच आहेत काय आणि आपली जनता सर्व जनता स्वाभिमानी जनता काय आणि मला एकच सांगायचंय की वादळात कोणी दिवा लागू शकत नाही